अयोध्या येथे होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण जगद्गुरू राम राजेश्वराचार्य महाराज यांना मिळालं आहे आणि यासाठी मला हृदयातून आनंद होत आहे. मी याला निमंत्रिताच्या दृष्टीने बघत नाही, तर प्रभू श्रीरामांनी मला बोलवलं आहे असे मी समजतो, अशा शब्दात त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
मला हृदयातून आल्हादित व आनंद आहे. उत्स्फूर्त तो आनंद माझ्या हृदयात द्रवित होत आहे. याला मी निमंत्रणाच्या दृष्टीनं नाही बघत. याला तर मी निश्चित असं म्हणेल की भारतीय सभ्यता आणि संस्कृतीचे आणि हिंदवी समाजाचे आराध्य श्रीरामाचा मला बोलावणं आलेलं आहे. मी ह्या दृष्टीनं बघतोय.
तर ज्या प्रकारे आपण दिवाळीला दिवे लावतो, लक्ष्मीपूजन साजरं करतो, त्याचप्रमाणे 22 तारखेला सर्वांनी घरोघरी दिवे लावून राम दिवाळी साजरी करावी, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले.
विदर्भातल्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी एक निश्चितही एक म्हणेल, दिवाळीला आपण अंधारामध्ये दिवे लावतो आणि हा अंधार 500 वर्षापासून तर 77 वर्षाचा इतिहासापर्यंत राहिलेला आहे आणि ती रात्रीला अमावस्या म्हणल्या जाते. ही रात्रसुद्धा सनातनींसाठी अमावस्या होती आणि त्यावेळेला परतीला राम आले म्हणून आपण दिवाळी मनवली. तर विदर्भातल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला मी निश्चित आवाहन करतो की तुम्ही दिवाळीला ती लक्ष्मी दिवाळी मनवल्या जाते, याला राम दिवाळी म्हणून आपण आपल्या घरातमध्ये म्हणावं.